Bhusawal शहरातील तापी नदीच्या तीरावर बुधवारी 2 जुलै रोजी सकाळी 11 वाजता तापी नदीचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. आषाढ शुद्ध सप्तमी हा शास्त्रानुसार तापी नदीचा प्रकट दिवस मानला जातो. याच निमित्ताने भाविकांनी मोठ्या संख्येने नदी घाटावर गर्दी केली होती. मंत्रोच्चारांच्या गजरात भाविकांनी मोठ्या उत्साहात तापी मातेचे पूजन करून महाआरती करण्यात आली. Awaaj Maharashtra News करिता विनोद गोरधे, भुसावळ.
आज भुसावळ येथे तापी जन्मोत्सव साजरा करण्यात आला होता. उद्देश हाच होता की कुठेतरी सर्व 18 पगड जाती धर्माचे लोक एकत्र यावीत, कारण नदी ही कोणाच्या जात धर्म बघत नसते, ती फक्त देत असते. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे दोन हात एकदा घ्यावेत, असे या नदीचं महात्म्य असतं. ती ताप नाशिनी आणि सुखदायिनी आहे. आणि या ठिकाणी या निमित्ताने हा उद्देश असा होता की कुठेतरी एकत्र येऊन लोकांनी या ठिकाणी तापी नदीत होणारं जलप्रदूषण असू देत किंवा हा परिसर सुशोभीकरणाचा प्रश्न असू देत, या ठिकाणी काही प्रमाणात अस्वच्छता असते. विसर्जनाच्या वेळेस आपण बघतो की या ठिकाणी बऱ्याचशा मूर्त्या देवीच्या असू देत, गणपतीच्या असू देत, या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या वर आलेल्या असतात, त्याला कोणी बघत नाही आणि परिणामी हे तापी पात्र खराब होतं. म्हणून आमचा असा एक आम्ही आज निश्चय केलेला आहे की या उपक्रमाच्या माध्यमातून आपण साप्ताहिक गंगेची आरती ज्याप्रमाणे होते तशी तापीची आरती या ठिकाणी सुरू करणार आहोत. समूह वाढेल, संघटन वाढेल, परिणामी लोकांना आपण या माध्यमातून येथील सामाजिक कार्याकडे आपण वळवणार आहोत. या तापी पत्राचा आणि तापीचं जलप्रदूषण कमी करण्याचा, स्वच्छ करण्याचा हा परिसर हा.